नमस्कार, आज आपण चमचमीत चटपटीत अशी भरलेली सिमला मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही सिमला मिरची खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते आणि यामधलं जे स्टफिंग आहे तर ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे, तर त्यामुळे त्याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली ही सिमला मिरची कशी करायची चला पाहूयात. तर भरलेल्या सिमला मिरचीसाठी या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या सिमला मिरच्या सात ते आठ घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपलं जे वरचं देठ आहे तर ते चाकूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर अगदी मधोमध गोलाकार आकारामध्ये आपल्याला मधलं देठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे ही सिमला मिरची पोकळ करून घ्यायची आहे आणि यामध्ये जे बी आहे तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण जे आपण स्टफिंग केलेलं आहे तर त्यामध्ये व्यवस्थित ते भरलं जाईल. तर भरलेलं वांग आपण ज्या पद्धतीने करतो आणि त्याला कट करतो त्या पद्धतीने देखील हे आपण मिरची कट करू शकतो, पण त्यामध्ये सारण हे व्यवस्थित भरलं जाणार नाही. तर त्यासाठीच आपल्याला सिमला मिरची ही मधलं देठ काढून पोकळ करून घ्यायची आहे, म्हणजे जे आतलं सारण आहे तर ते व्यवस्थित भरपूर प्रमाणात बसल्या जाईल आणि त्यामधून बाहेर देखील निघणार नाही आणि मिरची खाण्यासाठी देखील टेस्टी लागेल. तर पूर्णपणे हे मिरचीमध्ये आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत आणि मिरची पूर्ण आतल्या भागामध्ये मोकळी करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्या ह्या मिरच्या पूर्णपणे सगळ्या पोकळ करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पूर्ण बी काढून घ्यायचं आहे. तर आपल्या सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. तर यामधलं आपण सगळं बी काढून घेऊयात आणि जे सारण करायचं आहे तर त्या सारणासाठी आपल्याला या ठिकाणी चार मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. तर बटाटे देखील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे हा कच्चाच बटाटा आहे, तर तुम्ही उकडलेला बटाट्याचा देखील वापर करू शकता. आणि बटाटे साळून झाले की आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर किसणीची जी मोठी साईज असते तर त्याने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. थोडासा जाडसर किसला म्हणजे बटाटा हा आहे तसा राहील आणि खूप बारीक किसला तर बटाट्याचे पूर्णपणे असा लगदा तयार होईल. तर त्यासाठी आपल्याला जाडसर किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. आणि किसल्यानंतर स्वच्छ एक ते दोन पाण्याने आपल्याला हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामधील जे स्टार्च आहे तर ते निघून जातील. आणि हातावरती घेऊन व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, पूर्णपणे यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण पाणी काढून घेतलेल्यामुळे बटाट्याचा किस पूर्ण कोरडा झालेला आहे. तर यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि इथे धणे व जिरे पावडर आपण मिक्समध्ये अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बाइंडिंगसाठी या ठिकाणी मी दोन ते तीन चमचे पोह्याचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, म्हणजे हे मिश्रण स्टफिंग जे आहे ते चटपटीत लागेल. आणि भरपूर चिरलेले कोथिंबीर व दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बटाट्याचा किसला हे पूर्णपणे मसाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर स्टफिंगचा मसाला आपल्या या ठिकाणी तयार आहे. तर आता आपण मिरचीमध्ये हा मसाला घालून घेऊयात. तर हा जो मसाला आहे तर तो आपल्याला बोटाच्या साहाय्याने दाबून जेवढा बसेल तेवढा ह्या मिरचीमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि स्टफिंगमध्ये आपण बटाटा वापरलेला असल्यामुळे बटाटा हा सर्वांनाच आवडतो, तर लहान मुले देखील ही सिमला मिरची खूप आवडीने खाऊ शकतात आणि तुम्ही त्यांना डब्याला देखील देऊ शकता. तर निश्चितच हे स्टफिंगची मसाला मिरची आहे तर ती लहान मुलांना देखील खूप आवडेल. तर आता इथे आपल्या सगळ्या मिरच्या भरू भरून झालेल्या आहेत आणि राहिलेला जो मसाला आहे तर तो देखील आपल्याला पुन्हा वापरायचा आहे. तर आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाई छान गरम झाली की दोन पळ्या यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी छान चटकली की यामध्ये आपला चिमूटभर हिंग व पाव चमचा हळद घालून घ्यायचं आहे आणि जी आपली सिमला मिरची भरलेली आहे तर ती या तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि यावरती झाकणी ठेवून आपल्याला साधारण तीन ते चार मिनिट ही मिरची वाफवून घ्यायची आहे. आणि मिरची छान वाफळली की पुन्हा याला पलटी मारून दोन्ही साईडने छान मिरची तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी झाकणी ठेवायची आहे. आणि इथे जर तुम्हाला ही मिरची आणखीन तिखट हवी असेल तर या फोडणीमध्ये तुम्हाला जो पाहिजे तो मसाला पुन्हा घालू शकतात. तर आता पुन्हा तीन ते चार मिनिटांनी ही मिरची आपण पलटून घेतलेली आहे आणि जो आपण मसाला ठेवलेला होता तर तो मसाला आता या ठिकाणी आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये मिरची साईडला काढून त्यामध्ये आपल्याला जो राहिलेला मसाला होता तर तो घालायचा आहे आणि झाकणी ठेवून पुन्हा एक ते दोन मिनिट आपल्याला ही मिरची आणि हा जो मसाला आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे, तर मिरची छान आपली सॉफ्ट झालेली आहे, म्हणजे छान मऊ अशी शिजलेली आहे. तर आता ही गरमागरम शिमला मिरची आपली खाण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. तर वरून आपल्याला अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरमागरम ही शिमला मिरची तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तर खूप टेस्टी आणि मस्त चटपटीत अशी ही शिमला मिरची होते. तर तुम्हाला ही मिरची नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.